तर नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. कशा आहात सगळेजण? माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 6:30 वाजले आहेत. हे 5:30लाच गेले होते. त्यानंतर मी थोडा वेळ बसले आणि मग अंधार होता म्हणून मी बाहेर काही आले नाही. मग 6:30 वाजता मी बघितलं बाहेरचं, अजून थोडा थोडासा अंधार होताच. मग ते गेल्यानंतर परत मी गेट वगैरे लावूनच घेते, उघडं वगैरे ठेवत नाही, कारण अंधार असतो, कशाला उगाचच रिस्क घ्यायची नाही, कारण खूपच अंधार असतो, त्यामुळे मी नाही हे करत. मग घरात आले आणि ते गेल्यानंतर मुलांना वरती टाकलं होतं, आम्ही खालीच झोपतो आणि ते वरती झोपले होते. आणि माझा स्वयंपाक झाला होता, फक्त ते त्यांना चपात्या वगैरे आणि शेंगाची चटणी वगैरे असं घेऊन जातात. ही रात्रीची घासलेली भांडी आहेत, इथे पाण्याची भांडी आहेत ही. हे असं मी दाखवत होते की किचनमधलं तुम्हाला की स्वयंपाक माझा फक्त भाजी राहिली होती, चपात्या वगैरे मी केल्या होत्या. तर आता मी भाजीची तयारी करते. मुलं झोपले तर मग म्हटलं काय करणार दुसरं तरी, अजून दिवस झाडून वगैरे मी मारून आले होते बाहेरचं, मग पाणी वगैरे मारून आणि मग भाज्या वगैरे नीट करून मग मी त्या देवपूजेला सुरुवात केली होती. आणि परवा हा व्हिडिओ रविवारचा आहे. रविवारी म्हणजे शनिवारी अमावस्याच्या वेळेस मी माझ्या इथे जवळच मामाची मुलगी राहते, तिला बाळूमामांची मूर्ती आणायला सांगितली होती. तर तिने ती आणली होती. मग मी म्हटलं अभिषेक वगैरे करून मग ती मूर्ती आपण देव्हाऱ्यात ठेवावी म्हणून मग माझं तिथं अभिषेक वगैरे चालला होता. मग मी सगळे देव वगैरे काढून घेतले आणि देवपूजा करायला सुरुवात केली.
हे जे या कलशातलं पाणी आहे ते मी तुळशीला घातलं आणि तुळशीला घालून आल्यानंतर मी इथंच घासते, कारण माझ्याकडे काही देवपूजेला असं मोठं भांडं नाही आहे. मग हे सगळं असं खूपच तिथं फरशीवर वगैरे उडतं, म्हणून मग मी इथंच घासते, कारण इथे व्यवस्थित स्वच्छ पण करता येतं आणि काही असं हे नसतं. त्याचा तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका, कारण कसं आहे, तिथं जागा पण छोटी आहे आणि परत तिथं असं फरशीवर वगैरे डाग पडायला नको म्हणून मी पितांबरीचे डाग पडतातच, त्याच्यामुळं मी इथं आणि तांब्या नारळ जो आहे आपण ठेवतो तो तो रोजच्या रोज त्याच्यातलं पाणी बदलून तो स्वच्छ धुवून असा तांब्यात भरपूर पाणी भरून ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित असं वापतं म्हणतात. मग इथं माझं झालं होतं सगळं देवपूजा वगैरे. आणि ही एक केटली मी देवपूजेलाच म्हणजे छोटी केटली आहे ती भरून ठेवते, म्हणजे कधी आपण नॉनव्हेज वगैरे खाल्लं किंवा आपले काही दुसरे प्रॉब्लेम्स वगैरे असले तर आपलं थोडं का होईना आपलं त्यांना हात लागतो, त्यामुळे मग हे बाजूलाच ठेवलेले परवडते. हे मी इथंच ठेवते आणि इथे मी दिवा वगैरे लावून. चला आता देवपूजा झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी सिंपल साधी देवपूजा? मला काही एवढं काही समजत नाही, मी काय ह्याच्यामध्ये अशी खूपच समजतं असं काही नाही आहे. जेवढं येतं आणि जेवढं मला कळतं तेवढं मी करते. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर अजून मुलं काय झोपलेलीच होती, मग मी म्हटलं आता आपल्या बाकीच्या कामांना लागावं. आणि ते मी तुळशीला पण अगरबत्ती वगैरे लावून घेतली. तुळस खूप छान आली आहे. समोरच्या बाजूला ठेवायची मला, पण तिथं मुलं वगैरे खेळतात त्याच्यामुळे मी ठेवत नाही आहे, कारण जागा आहे एवढी नाही आहे समोर ठेवायला आणि बाहेर ठेवलं तर तिथं खूपच ऊन आणि तिथं कपडे वगैरे धुतात सगळे, त्यामुळे मी तिथं नाही ठेवत.
तर चला आता मी लागली माझ्या घरातल्या कामांना. फ्लॉवर वगैरे नीट करून ठेवला होता, तो मी उकडायला ठेवला होता आणि उकडून त्याची आता भाजीची तयारी चालली होती माझी. टोमॅटो वगैरे म्हणजे हृदयाला आवडतं असं केलं की फ्लॉवरची भाजी दोन्हीही मुलं माझी खातात, त्यांना काही भाजी द्यायची गरज लागत नाही, कारण प्रवासात भाजी खराब होते. त्यामुळे मी त्यांना फक्त चपात्या आणि कधी ते साखर, तूप साखर आणि शेंगाची चटणी वगैरे असं घेऊन जातात, काहीतरी चटण्या वगैरे असेल तर. मग मी इथं मसाला तयार करत होते स्वयंपाकासाठी. नीट करून ठेवलेला वाटाणाही इथं होता, त्यामुळे मग मी म्हटलं भाऊ थोडासा वाटाणा टाकला तरी पण काही प्रॉब्लेम नाही, मुलं खातात. मग मी थोडासा वाटाणा घेतला आणि तो धुवून चांगला कढई मी गॅस चालू करून तापायला ठेवलंच होतं. तर कढईमध्ये असं भाजून घेतलं, म्हणजे चांगलं जरा परतून घेतलं. आणि मग इथं मी भांडे घासायची तयारी करत होते. आणि हा शेंगदाण्याचा वगैरे डबा रिकामा झाला होता, तर तो मी पण घासायला घेतला होता प्लॅस्टिकचा. तर जेव्हाचं तेव्हा घेतलं ना, एवढं काही घाण नसतात, पण घासलं ना की आपल्याला पण सोपं पडतं. तर इथं मी माझी सगळी भांडी वगैरे आता घासून घेते. भांडे वगैरे घासून मी सगळं किचनचा जो आपला ओटा आहे तो पूर्ण क्लीन करून ठेवला. चॉपर वगैरे इथंच ठेवला, तिथं ठेवते, छान वाटतो मला. आणि इथं झालं होतं माझी सगळी किचनची क्लिनिंग झाली होती पूर्ण. आणि खिडकीतून किती छान ऊन येतं. आणि इथे मी छोटंसं मनी प्लांट लावलेलं आहे. ते परीची वॉटर बॉटल होती, ती वरचं टोपण त्याचं फुटलं आहे, पण मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे उपयोग काहीतरी. आणि इथे आता देवपूजा वगैरे झाल्यानंतरचा हा असा व्हिडिओ आहे. तर असं रोजच असं फूल तयार होतं, पण मी म्हटलं दाखवावं तुम्हाला एकदा. खूप छान असं फूल तयार होतं आणि बरं वाटतं. असं म्हणतात की खूप चांगलं असतं, शुभ असतं हे, चांगलं काहीतरी होणार असेल तर हे फूल तयार होतं. आपलं स्वामींचा नामजप कितीतरी आपल्या तोंडून त्याचा उच्चार झाला असेल, आपण मनापासून त्यांची भक्ती केली असेल तर असं होतं असं म्हणतात. तर ठीक आहे, छान वाटतं आपल्यालाही मनाला समाधान. आणि कशी मला काही एवढं खरंच जमत नाही, पण जसं जमतं तसं मी छोटंसं तेवढंच मला जसं जमेल तसं मी देवपूजा वगैरे करते. देव सगळे आमच्या गावाकडेच आहेत, पण आता आपण जिथे राहतो तिथे तर आपण करणारच थोडं का होईल. आणि त्यामुळेच मी तेवढेच एक दोनच माझ्या लग्नात दिलेला बाळकृष्ण आणि स्वामींचा एक आणि आता एक बाळूमामांचा एक असा आणलेला आहे मूर्ती. तर इथे 8:30 8:45 झाले होते. त्यावेळेस मी आता कपडे वगैरे धुवून घेतली होती. कपडे धुवून मी वाळायला घालत होते. इकडे मागच्या साईडला जी जागा आहे ना तिथे मी कपडे वगैरे वाळू घातले होते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. तुमचं एक कमेंट आणि एका लाईकमुळे ना व्हिडिओ काढायला खूपच असं उत्स्फूर्तता निर्माण होते की आपण करावं म्हणून. तर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण मला नक्की सांगा. निदान एक हार्ट तरी देत जावा आणि एक लाईक पण नक्की करत जावा. व्हिडिओ तर तुम्ही बघताच, पण एक लाईक लाईक केल्याने तो व्हिडिओ पुढे हो जातो आणि असंच माझ्यावर तुमचं प्रेम राहू द्यात. तर सगळी माझी अशी 9-10पर्यंत तर माझी सगळी कामं झाली होती आणि ते आता हे मी कपडे काढायला गेले आणि खाली पडलं आणि ते जरा मागच्या साईडला काम चालू असल्यामुळं इथं घाण पडली होती, ते लागलं म्हणून म्हणलं राहू ते पिळून टाकावं. तर आता सगळी कामं माझी झाली आहेत. मुलं उठली होती, TV बघत होती. आता इथं मुलांची आंघोळ वगैरे मी घातली होती, ते काही मी घेतलं नाही. तर इथं आता फरशी पुसायचं लास्ट काम हे माझं फरशी पुसायचं चाललं आहे, कारण मुलांचा चहा नाश्ता वगैरे झाला की मग मी फरशी पुसते. त्यांचाही चहा नाश्ता वगैरे झाला होता त्यामुळे. तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.